महाराष्ट्राचा नमस्कार मी सगळ्यांचं स्वागत माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी खातं काढण्यात आलं असून भरणे यांच्याकडील क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी आता माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आली आहे तर दत्तात्रय भरणे यांच्याकडे आता कृषी खातं देण्यात आलं आहे यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात मंत्री सूचना हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल तरीके से कृषी मंत्री का विभाग बदला गया तर क्या या अन्य मंत्रियों के सभी के लिए संकेत है की लोग जनता की सेवा करने के लिए आए हैं और जनता की सेवा करते समय हम क्या बोलते हैं हम क्या करते हैं हमारा बर्ताव कैसा है ये सारी चीजें जनता देखती है इसलिए उसके ऊपर अंकुश होना ही चाहिए उत्साह है की जी कई घटना घटली तैयार नंतर एक मोठा रोष होता त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चे अंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले बदल होऊ शकतो का कारण शिंदे गटातल्या नाराजी आहे आता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही असं वादग्रस्त वक्तव्य करू नये भविष्य हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेल्या तिघांनी हम ये खपोन घेड़ारे ने और कार्रवाई सर जिस तरीके से कृषि मंत्री का विभाग बदला गया तो क्या ये अन्य मंत्रियों के लिए संकेत है कि समझ जाओ तो सभी के लिए संकेत है कि हम लोग जनता की सेवा करने के लिए आए हैं और जनता की सेवा करते समय हम क्या बोलते हैं हम क्या करते हैं हम है, हमारा बर्ताव कैसा है ये सारी चीजें जनता देखती है उसके ऊपर अंकुश होणारही चाये यांनी दोन वेळा तुमची भेट घेतलेली आहे त्यांची इच्छा आहे का परत मंत्रिमंडळात येण्याची आणि काय प्रयत्न सुरू तुमची माहिती अर्धवट आहे त्यांनी तीन वेळा माझी भेट घेतलेली आहे वेगवेगळ्या कारणाने भेट घेतलेली आहे कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झालेली नाही मंत्रिमंडळाची चर्चाही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही मंत्रिमंडळाची चर्चा मी दादा आणि एकनाथराव करतो ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा